ती बघ आली, दीदी आली बघ.
मस्त. तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग म्हणजे तुम्हाला माहिती असेल गणपती पुण्याला चाललो आणि आज दर्शन घ्यायसाठी चाललो. तर चला कंटिन्यू ब्लॉग, एकदम मजा येईल ब्लॉगमध्ये. राडा करू राडा. चला, आदित्य पण उभा आहे तिथं. भाई एकदम कडक दिसतो रे आज.
लवकर ये.
हो हो, birthday girl, birthday girl, birthday girl, birthday girl.
ती दीदीला हसतो, मला हसत ती. आले. हसते बघ दीदी.
हसते हसते हसते.
ती बघ आली, दीदी आली बघ. बाजूला भाग आहे. हा नाही, नाही, बघ, दीदी आली.
काय बोलतो भाई?
ये, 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 ये.
काय नाही तू भाई.
आले आली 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 आली.
काय नाव सध्या तर ठीक आहे.
चला इथं पलटण निघली.
सध्या भरपूर मस्त काय मुंबई जायची बस मध्ये.
असे काय बोलतो दोन शब्द.
हाय, आम्ही सकाळ सकाळी तयार झालेलो आहे दर्शनाला गणपती बाप्पाच्या.
आम्ही गणपतीपुळ्याच्या दर्शनाला निघालेलो आहे.
चला चला, बाय बाय, येऊया.
चला पण चला.
चला चला जाऊया.
चला जाऊया, तुम्ही पण या.
चला.
ह्याचं नाव
जन्माचा झाले वॉक, इथं वॉक करायला बोलतो काय मला.
असले फास्ट काढतो.
तिथे जाऊन देख देवाच्या चरणात डोका पटकेल. विषय खोले त्यांचा.
आपण रॉंग साईडने आलो, हा इकडच्या साईडने आलो, त्या साईडने आलो आपण बसने.
कसं वाटतं तुला? जवळच आले आपण आता.
जाम जवळ आला, चालत एवढा आला त्या साईड.
कोकण कोकण
असलं भारी वाटतं.
मित्रांनो, मेन एंट्री इथंच उभा आहे बघा, समोरच आहे. चलो.
आणि काय रात्री बड्डे करू लगेच लगेच
या इकडे आतमध्ये थांबू या साईडला.
स्विमिंग पूल पाणी.
दिसतो इकडं.
आदित्य, काय वाटतं तुला? बघ पण कसा वाटतं तुला?
मस्त. घे घे.
कॅमेरामॅन कुठून आणला येऊ?
अरे असं बरोबर यायला पाहिजे समोर. उभा राहा.
आज जपते मित्रांनो, हे बघा.
2 मिनिटं थांबायचं. चप्पल आहे ना पण.
भारी उलटी चप्पल नाही.
चप्पल नाही तर. चला डायरेक्ट. ॲम्ब्युलन्स पण ठेवलं वाटतं इमर्जन्सीसाठी.
चलो.
अशी डायरेक्ट टाकून दे.
चिनूला घामच आला पाहिजे असा.
चला ते आप्पा बोटीत चला, त्या पाण्याच्या वरती अशी उभा होता तो. काय नाही. मी व्हिडिओ नाही घेऊ.
रायटिंग
आणायला पाहिजे होते रे, आंघोळ केली असती.
आतापर्यंत टाका अंगोली करून बघताय नंतर.
खराब पाणी आहे.
गॅजेट हे काय रिक्षा रिक्षा किक मार रिक्षा चालू.
मावशीवर ना, कारण की मैत्रिणीवर आम्ही ते तिकडे नवस तिकडे.
असा कवर बोलवतो.
असा असा.
हा, हे तर डेंजर हे बघ हे ना.
हा, ते असे असे असले असले करतात ते व्यापार रे. इकडं कुठं दिसतोय काय तर मला भेटतं.
तुमच्या नादाला कोण लागतं रे? बघ किती लांब नेली नी भाई, तो विषय बोलतो.
तेव्हा तेव्हा काय आपल्याला तिकडं तिथपर्यंत नाही येणार. चल जाऊ.
मावशी सोबत जाऊ.
पण हे बघ दादा, समुद्रात गेलो ना.
तुला बेकार लागते आता.
बघ लाट बघ.
ए, थांब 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 थांब, तुला हे दाखवतो मी व्हिडिओ. ओमदाने यांनी कसले गेले माहिती का? हे बघ, चाणक्य असे झालेले आणि तिला ना एवढी लहान एडिटिंग केली ना, बेकार काय दिसत.